Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
भोसे गटात अखेर जमलं, तिघे हातात हात घालून उतरले मैदानात. सांगली जिल्ह्यात भाजपची वाढती घौडदौड रोखण्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत महाविकास आघाडीने जोरदार तयारी सुरू केली असून भोसे गटात अखेर सर्व गटतट विसरून एकत्र येत ताकद दाखवली आहे. जिल्हा परिषद भोसे गटातून काँग्रेस पक्षाकडून दिनकर पाटील, पंचायत समिती भोसे गणातून महावीर बस्तवडे तर सोनी गणातून गजानन माळी यांना महाविकास आघाडीकडून अधिकृत उमेदवारी देण्यात आली आहे. आज या तिघांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. महाविकास आघाडीचे नेते अजितराव घोरपडे सरकार, खासदार विशालदादा पाटील, आमदार जयंतराव पाटील, आमदार विश्वजित कदम तसेच मनोज बाबा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भोसे गटात एक संध मोठ बांधली जात असल्याचं स्पष्ट चित्र या अर्ज दाखल कार्यक्रमातून दिसून आले. भोसे जिल्हा परिषद गट हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि ही परंपरा कायम ठेवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. जिल्हा परिषद उमेदवार दिनकर पाटील यांनी सांगितले की, भोसे गटात तळागाळापर्यंत आपला थेट संपर्क असून आजपर्यंत केलेल्या विकास कामाच्या जोरावर हा गट काँग्रेसचा कायमस्वरूपी बालेकिल्ला राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ज्या पद्धतीने सर्व मतभेद बाजूला ठेवून महाविकास आघाडीचे नेते एकत्र आले आहेत, त्याचप्रमाणे पुन्हा एकदा काम करण्याची संधी काँग्रेसच्या उमेदवारांना द्यावी, असे आवाहनही त्यांनी मतदारांना केलं. भोसे गटात अखेर सर्वांचे एकमत झाले असून दिनकर पाटील, महावीर बस्तवडे आणि गजानन माळी हे तिघेही हातात हात घालून निवडणूक रणांगणात उतरले आहेत. त्यामुळे भोसे गटातील लढत अधिक रंगतदार होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे.
दिनकर महादेव पाटील, राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी भोसे जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदेसाठी काँग्रेस आय पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझ्याबरोबर भोसे पंचायत समितीतून श्री महावीर बस्तवडे हे भोसे पंचायत समिती गणातून काँग्रेस आय पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. त्याचबरोबर सोनी पंचायत समिती गणातून माझ्याबरोबर गजानन शिवाजी माळी हे करोलियम गावचे राहणारे सोनी पंचायत समितीतून इतर मागास वर्गीय जागेकरता काँग्रेस आयचे अधिकृत उमेदवार आहेत. आम्हाला जरी काँग्रेस आयची अधिकृत उमेदवारी तिन्ही उमेदवारांना या भोसे जिल्हा परिषद गट आणि दोन्ही गण असतील तरी सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आम्ही माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, काँग्रेस साहेब पक्षाचे विश्वजित कदम साहेब, माननीय खासदार विशालदादा असतील, माननीय माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार असतील, वंचित बहुजन आघाडी असेल, अशा सर्व पक्षांनी आम्हाला या मिरज तालुक्यामध्ये सगळ्यांची सांगली जिल्ह्यामध्ये आघाडी झालेली आहे आणि या महाविकास आघाडीचे हे अधिकृत उमेदवार आम्ही आहे. आज गेली भोसे जिल्हा परिषद मतदारसंघ हा 1992 साली सर्वसाधारणसाठी होता. नंतरच्या 1997, 2002, 2007, 2012, 2017 या काळात नेहमी आरक्षित राहत आला. आज 33 वर्षानंतर भोसे जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारणसाठी खुला झाला आणि खुला झाल्यानंतर मी सोनीगावचा विकास सोसायटीचा चेअरमन म्हणून 2000 साली चेअरमन झालो. त्यानंतर 2002ला मी सोनीगावचा सरपंच म्हणून कार्यभार स्वीकारला. ते 2012 पर्यंत सलग 10 वर्ष मी सोनीगावचा सरपंच म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. त्यानंतर मी 2015ला बाजार समितीचा संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर जानेवारी 2018 ते डिसेंबर 2023 अखेर मी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती या नात्यानं मला काम करण्याची संधी मिळाली. गेल्या 25 ते 30 वर्षामध्ये मी सातत्यानं समाजकारण, राजकारण, सर्वसामान्य गोरगरिबांची लोकांची कामं करणे, सकाळ उठल्यापासून दिवस मावळेपर्यंत मी गेल्या 25 वर्षात पूर्ण वेळ समाजकारणी म्हणून काम करणारा एक कार्यकर्ता आहे. आणि माझी या सर्व जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी माझ्या आजपर्यंतच्या काय चुका, मतभेद सगळे विसरून केवळ या जिल्ह्यातील धर्मांध पक्षाला, जातीवादी पक्षाला हरवण्यासाठी ही महाविकास आघाडी महाराष्ट्रात कार्यरत आहे. ती सांगली जिल्ह्यामध्ये हाच प्रयोग महापालिकेमध्ये झाला आणि तोच प्रयोग आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अवलंबलेला आहे आणि त्याला सर्वच कार्यकर्त्यांनी साथ दिलेली आहे. आणि म्हणून कोण राष्ट्रवादी पक्षाचा आहे, कोण अजितराव घोरपडेंचा आहे, कोण विशालदादांचा आहे, कोण कुठं आहे, कोण कुठं जरी कोणाचा काही असला कार्यकर्ता गटाचा तटाचा असला तरी एका मतदारसंघात एक एक गट एका पक्षाला किंवा एका नेत्याला दिला की त्याच चिन्हावरती त्या तिथल्या तिन्ही उमेदवारी निवडणूक. म्हणून आम्ही आज कुठल्या पक्षाचं कुठल्या गटात तटाचं जरी असलो तरी भोसे जिल्हा परिषद गटात आज आम्ही राष्ट्रीय काँग्रेस पक्ष या हाताच्या चिन्हावर आज आम्ही तिन्ही उमेदवार भोसे जिल्हा परिषद गटातून उमेदवारी लढवित आहोत. गेल्या 25 वर्षातील एकूण माझ्या राजकीय सामाजिक वाटचालीमध्ये मी नेहमी जनतेशी दिले, जी जनतेनं जी संधी दिली मग मला, मग ती चेअरमन पदाची असेल, विकास सोसायटीच्या ग्रामपंचायत सरपंच म्हणून ग्रामपंचायतीची असेल, बाजार समितीची असेल, ती प्रत्येक संधी मी माझ्या आयुष्यातली त्या मिळालेल्या संधीचा एक नोकर आहे. मी जनतेचा एक नोकर म्हणून गेल्या 25 वर्षात सातत्यानं जनतेच्या सामाजिक, राजकीय, धार्मिक सगळ्या विकासासाठी मी सातत्यानं काम करत आलेलो आहे. त्यामुळं मला समाजातून गेल्या 15 दिवसात, महिन्यात मी सातत्यानं घरोघरी एक दिनदर्शिका वाटण्याचं मी काम केलं. माझ्या 20-25 वर्षातल्या इतिहासाचं थोडीशी छायाचित्रण त्या दिनदर्शिकेवरती तयार करून आणि मी घरोघरी फिरल्यामुळं लोकांच्यातून खऱ्या अर्थानं खूप चांगला गेल्या 25 वर्षात जे काम केलं प्रामाणिकपणे त्याची एक पोचपावती किंवा त्याचा खरा हसरा चेहरा मला प्रत्येक घरात गेल्यानंतर त्याची प्रचिती आली. आणि म्हणून आज माझ्याबरोबर असलेले पंचायत समिती सोनी गणातून गजानन शिवाजी माळे असतील किंवा भोसे गणातून पंचायत समितीसाठी काँग्रेस आयचे अधिकृत उमेदवार आणि या महाविकास आघाडीचे उमेदवार महावीर बस्तोडे गुरुजी असतील, यांना सुद्धा शिक्षक संघटनेचा ते सातत्यानं राजकीय सामाजिक कार्यात सातत्यानं कार्यरत असतात. असे दोन्ही उमेदवार मला पंचायत समितीला लाभलेले आहेत. आणि आम्ही या भोसे गणातून, भोसे गण हा पारंपरिक कायम काँग्रेस आय पक्षाचा निवडून आलेला आहे. इथं कुठल्याही दुसऱ्या पक्षाला गेल्या 25-30 वर्षात संधी मिळालेली नाही. त्यामुळं हा गण निश्चित हा गड काँग्रेसचाच बालेकिल्ला राखू यामध्ये ते मात्र शंका नाही. एवढंच मी आज अर्ज दाखल करण्या दिवशी सांगू इच्छितो. तरी ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी गेल्या 25 वर्षातला राग लोभ विसरून सर्वांनी आम्हा तीन उमेदवारावर विश्वास ठेवून काँग्रेस आय पक्षाची अधिकृत उमेदवारी दिली, त्याच पद्धतीनं या भोसे जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांनी आम्हाला 12 गावात 12 गावातील सर्व मतदारांनी आमच्या गेल्या 25 वर्षातील कामाचं अवलोकन करून पुढील 5 वर्षे जिल्हा परिषद सदस्य म्हणून, एक जनतेचा नोकर म्हणून आम्हाला या तिन्ही उमेदवारांना जनतेनं आशीर्वाद द्यावं असं आपल्या माध्यमातून मी आपला आशीर्वाद, आपला पाठिंबा मिळावा अशी आपल्या माध्यमातून मी जनतेला, मतदारांना विनंती करतो.